जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रेठरेकरांचा रुस्तमे हिंद केसरी महिब्या व बुलढाणा एक्सप्रेस बब्या नक्की कोणत्या सीमेमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका रेठरेकरांचा महिब्या व बुलढाणा एक्सप्रेस बब्या नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका रेठरेकरांचा रुस्तम हिंद केसरी महिब्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व सोन्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.